दिलीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शर्यती व समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन. कोगनोळी ग्रामपंचायत सदस्य श्री दिलीप रघुनाथ पाटील यांच्या एकोणपन्नासाव्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता अंबिका मंदिर समोर, कोगनोळी, तालुका निपाणी येथे भव्य शर्यती व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ग्रामीण भागातील पारंपरिक आदत हातात धरणे बैल पळविणे स्पर्धा आयोजित करण्यात आली असून विजेत्यांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, प्रायोजक अमित गडबाळे बॉस. द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये, प्रायोजक तोसिफ अब्दुल मुल्ला. तृतीय क्रमांक दोन हजार रुपये, प्रायोजक संदीप डोंगळे व अभिषेक निकम. वाढदिवसाच्या निमित्ताने केवळ मनोरंजन नव्हे, तर सामाजिक बांधिलकीही जपली जाणार आहे. या दिवशी आशा व अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून मतिमंद आश्रमात अन्नदान, वृक्षारोपण तसेच अंगणवाडीतील लहान मुलांना फळांचे वाटप व संध्याकाळी वाढदिवसाचा सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आयोजक अंबिका स्पोर्ट्स क्लब, कोगनोळी. स्पर्धेत भाग घेण्यासाठी अंकुश बरगे, अभिषेक निकम, टायगर डोंगळे, राहुल पाटील यांच्याशी संपर्क साधावा. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी करावा, असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.